Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बापलेकीचे स्वच्छता अभियान, मदत नव्हे तर कर्तव्य, यशस्वी फाउंडेशनचा उपक्रम. पावसाच्या पुनरागमनाने आणि धरण क्षेत्रातील सततच्या पावसाने प्रवरा नदीला पुन्हा एकदा पूर आला. पुन्हा एकदा पूल पाण्याखाली गेले आणि पुन्हा एकदा कचरा पुलांवर येऊन थांबला. यावेळी कचरा साफ करण्यासाठी धावून आले संगमनेर येथील यशस्वी फाउंडेशनचे आदित्य घाडगे आणि त्यांची चौथीत शिकणारी कन्या यशस्विनी घाडगे. बापलेकीने दिवसभरात पुलावरील सर्व कचरा दूर केला. एवढेच नाही तर त्यांनी कचऱ्याचे वर्गीकरण करून त्याची विल्हेवाटही लावली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
नमस्कार मंडळी, मी आदित्य घाटगे, यशस्वी फाउंडेशन संगमनेर, मदत नव्हे कर्तव्य. श्री क्षेत्र रामेश्वर भगवानच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धांदरफळ भूमीमध्ये प्रवरामाईच्या तीरावर आपण सध्या उपस्थित आहोत. रविवारचा दिवस मातीकरता या उपक्रमाअंतर्गत प्रवरामाईला जो पूर आलेला होता आणि कवठे धांदरफळ व पलीकडचं गाव यांना जोडणारा जो पूल आहे महत्त्वाचा, त्या पुलावरून पाणी वाहत होतं व तुम्ही बघू शकता मागे हे प्रचंड अशी घाण जी मानवनिर्मित आहे ती अडकली होती आणि परत जर पाणी आलं असतं तर पुलाला काहीतरी नुकसान पोहोचलं असतं. त्याचप्रमाणे वाहनांचं पण जायला यायला त्रास होत होता. तर आज रविवारच्या दिवशी मी आणि माझ्या मुलींनी हे पूर्णपणे स्वच्छ केलेलं आहे. कचरा त्या तिकडे कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये जे प्लॅस्टिक गोळा झालं होतं तर ते पूर्णपणे गोळा करून आपण त्या तिथे ठेवलेलं आहे. आणि हे असं काम यशस्वी फाउंडेशनच्या माध्यमातून करत असतं. याच्यात कोणतेही राजकारण नाही, कोणतेही कोणावर काही उपकार नाही. या मातीकरता आपला जन्म झालेला आहे आणि या मातीतच आपण जाणार आहोत. ही सेवा मी आणि माझ्या मुलींनी एक छोटीशी सेवा रामेश्वर चरणी अर्पण केलेली आहे, समस्त गावचऱ्यांच्या चरणी अर्पण केलेली आहे. धन्यवाद.
आज यशस्वी फाउंडेशनचे माननीय सर्वे सर्व आमचे कवठे धांदरफळ गावामध्ये आले. त्यांनी सकाळपासून एवढी स्वच्छता राबवली. पूर्ण या <clears throat> पुलावर कचरा साचलेला असताना त्यांनी स्वतः, त्यांची मुलगी पण आलेली होती, त्यांनी सर्व हे स्वच्छता सकाळपासून चालू होती त्यांची. असंच त्यांनी पूर्ण तालुक्या जिल्ह्यामध्ये त्यांची प्रगती हो ही सदिच्छा आमची राहील.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.